नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं व्हिडिओ करायचं कारण पाहू शकता तुम्ही, हा आपला 25 जानेवारी 2025चा कांडी लागवडचा प्लॉट असून यात प्रामुख्याने आतापर्यंत प्रामुख्याने 5 महिने झालेत. त्यानंतर आपण उन्हाळ्यामध्ये पाण्याचे नियोजन योग्य केले होते आणि हा आपला 2 डोळी लावण आहे प्रामुख्याने. आता तुम्ही पाहू शकता हा ऊस 1 2 3 4 1 6 5 6 5 6 कांड्यावर ऊस आहे हा. आणि प्रामुख्याने उन्हाळा संपल्यानंतर जूनमध्ये पाऊस वाढल्यानंतर आपल्या ऊसाची वाढ, प्रत्येकाच्या ऊसाची वाढ चांगली होत असते. त्यासाठी उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू व्हायच्या अगोदर किंवा नंतर आपण ऊसाला माती लावली पाहिजे किंवा बाळ भरली पाहिजे. आणि मेन म्हणजे कसं आहे, माती लावणं याचे फायदे पण आहेत भरपूर. एक पहिलं फायदा म्हणजे आपण आपलं जर पाटपाणी असेल किंवा ठिबक असेल तर प्रामुख्याने आपण मधल्या सरीमध्ये योग्य प्रकारे पाण्याचे नियोजन लावू शकतो. जर आपण माती नाही लावली तर आपल्याला आत्तापासून शेवटपर्यंत ऊस तोडणी होईपर्यंत ऊसाला चांगल्या प्रकारे पाणी पोचवणं शक्य होणार नाही. त्यासाठी आंतर मशागत करून माती लावणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि माती लावण्याने त्याचा दुसरा फायदा आपण पाहू शकताय, आपल्या खाल्ल्या सरीपासून एक 1.5-2 फुटाचा आपण एक चांगल्या प्रकारे माती लावलेली आहे. माती लावल्यामुळे एक खालचे ऊसाचे जे दोन दोन कांडे आहेत ते प्रामुख्याने बुजले जातात आणि त्यानंतर पाणी चालू केल्यानंतर साईडने एक चांगल्या प्रकारचे मजबूत फुटवे येण्यास सुरुवात होते. हा झाला दुसरा फायदा. तिसरा फायदा, आणि जो पावसाळ्यामध्ये ऊस पाऊस सुरू झाल्यानंतर पावसाळ्यामध्ये काय होतं, प्रामुख्याने वारा आणि पावसाचं प्रमाण तेवढंच असतं आणि वाऱ्याचं प्रमाण तेवढंच असतं. त्यामुळे जर माती नाही लावली तर आपला ऊस पूर्ण आडवा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे हा तिसरा फायदा आहे की चांगल्या प्रकारे मेहनत करून ऊसाला एक चांगल्या प्रकारचे माती लावली पाहिजे. तुम्ही पाहू शकता, ह्या जमिनीपासून एक 1.5-2 फुटाचं अंतर आहे. हा एक चांगल्या प्रकारे आपण माती लावून घेतलेली आहे. त्यानंतर माती लावल्याने मुळाची पण वाढ चांगल्या प्रकारे होते आणि जो आलेला ऊस जो आहे त्याला एक चांगल्या प्रकारचा आधार दोन्ही साईडकडून भेटतो. त्यामुळे ऊस वाढण्यास एक चांगल्या प्रकारची मदत होते. हे पाहू शकता तुम्ही, आपण ह्या साईड पण लावलेली आहे माती आणि पलीकडच्या पण साईड लावलेली आहे. त्यानंतर त्याला एक चांगल्या प्रकारचा आधार होतो आणि कितीही वारा आलं तरी तो ऊस काय आडावा पडत नसतो. आणि त्यानंतर चौथा फायदा तो आहे, जे ऊस उगवल्यानंतर त्याच्या साईडने जे फुटवे येतात ते चांगल्या प्रकारे आणि जोमदार येतात आणि त्या फुटव्याचंच वजन चांगल्या प्रकारे भरतं आपल्या ऊस तोडणीच्या वेळेस. त्यामुळे पाहू शकता तुम्ही, एक चांगल्या प्रकारचं आपण तुम्ही माती लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता जबरदस्त फुटवे आहेत. पावसाळा यायच्या अगोदर माती लावणं हे खूप महत्त्वाचं आहे.